ॲडव्होकेट निलेश ओझा सध्या चर्चेत आहेत. दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये ते अशिलाचे वकील आहेत. त्यांच्याकडून नुकतीच न्यायमूर्ती रेवती डेरे यांच्याबद्दल शेरेबाजी झाली. या शेरेबाजी प्रकरणी न्यायालयानं ॲडव्होकेट ओझा यांना आणि त्यांच्या एकूणच वक्तव्यांना माध्यमापासून दूर करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणी ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी प्रतिक्रिया दिली आहे जय महाराष्ट्रला, ऐकूयात.
हा, न्यायालयाने आज नोटीस जारी केली आहे. न्यायालयाचं असं म्हणणं आहे, उच्च न्यायालयाचं, की जे पत्रकार परिषदेत तुम्ही बोलले होते की न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे बद्दल, ते तिथं बोलायच्या ऐवजी जेव्हा तुम्ही कोर्टात त्यांच्या समोर जे अर्ज लावून तुमची विनंती जी होती शी डिस्क्वालिफाईड, तिथं हे म्हणजे त्यांना हे नाही करायचं, त्यांनी आमची केस ऐकू नये, हे जे विनंती आहे तुम्ही कोर्टात करायला हवी होती. कोर्टाचं फक्त एवढंच म्हणणं आहे. आणि त्याबद्दल माझं काय म्हणणं आहे हे सांगण्यासाठी मला नोटीस काढली आहे. तर आता जेव्हा नोटीस येईल तेव्हा आम्ही उत्तर दाखल करू.